मित्रो नमस्कार, मी गणेश घाडगे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो माझा Kasay Vishay या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण चर्चा करणार आहोत शरद पवार साहेबांनी टाकलेल्या गनिमी काव्याची आणि घाशीराम कोतवाल या नाटकाची. एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये विजय तेंडुलकरांनी लिहिलेलं आणि डॉक्टर जब्बार पटेल यांनी दिग्दर्शित केलेलं घाशीराम कोतवाल हे नाटक एकीकडं प्रसिद्ध होत होतं. या नाटकाचे असंख्य प्रयोग महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर मोठ्या प्रमाणावरती झाले होते. हे नाटक एकीकडं प्रसिद्ध होत असताना दुसरीकडे अनेक हिंदुत्ववादी संघटनांचा विरोध या नाटकाला होत होता. अनेक संघटनांनी या नाटकाच्या कंटेंटच्या विरोधामध्ये आंदोलन केली होती. मग हा घाशीराम कोतवाल कोण होता, अनेक संघटनांचा या नाटकाला विरोध का होता, हा मुद्दा आपण थोड्या वेळापुरता बाजूला ठेवूया. एवढंच लक्षात ठेवा की एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये घाशीराम कोतवाल हे नाटक एकीकडं प्रसिद्ध होत होतं आणि दुसरीकडे अनेक संघटनांचा विरोध या नाटकाला वाढत होता. आणि अगदी त्याच वेळेस त्या काळामध्ये आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये अतिशय मानाच्या समजल्या जाणाऱ्या बर्लिन इंटरनॅशनल थिएटर फेस्टिवलमधून या नाटकाला आमंत्रण आलं. या नाटकाच्या टीमनं हे आमंत्रण स्वीकारलं, पण त्याच वेळेस ही बातमी समजली अनेक हिंदुत्ववादी संघटनांना. मगाशी सांगितल्याप्रमाणे या संघटनांचा अगोदरपासूनच या नाटकाला विरोध होता, पण ही बातमी समजल्यानंतर त्यांचा विरोध आणखी वाढला. या संघटनांचं म्हणणं असं होतं की तुम्ही देशाच्या संस्कृतीचा ऱ्हास हा परदेशामध्ये जाऊन करू नका. तुम्ही जर हे नाटक बर्लिनला घेऊन जायचा प्रयत्न कराल तर हे नाटक बर्लिनला तर सोडाच, पण हे नाटक आम्ही मुंबईला सुद्धा पोचू देणार नाही, अशी भूमिका या संघटनांनी घेतली. हे नाटक पुण्यावरून मुंबईला जाताना बरोबर पुणे मुंबई हायवेच्या मध्ये आम्ही आंदोलन करू आणि या नाटकातल्या सगळ्या कलाकारांना खाली उतरवून पुन्हा एकदा पुण्याला पाठवू, अशी भूमिका या आंदोलनकर्त्यांनी घेतली. मग आता करायचं काय? नाटक तर बर्लिनला घेऊन जायचं आहे, पण आंदोलनकर्त्यांनी सुद्धा एकीकडं विरोधाची भूमिका घेतली आहे. मग आता करायचं काय असा प्रश्न निर्माण झाल्यानंतर नाटकातल्या सगळ्या कलाकारांना आठवले ते शरद पवार. आणि आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे, ज्या ज्या वेळेस असे प्रश्न निर्माण होतात त्यावेळेस पवार साहेब हे कलेची, कलाकारांची आणि साहित्याची बाजू घेतात. पवार साहेबांनी सगळा विषय समजून घेतला आणि त्याच पव-, त्याच वेळेस पवार साहेबांनी ठरवलं की आपल्याला हे नाटक काही झालं तरी बर्लिनला पाठवायचं आहे. पवार साहेबांनी काय केलं तर पवार साहेबांनी गनिमी कावा केला. पवार साहेबांचे त्या काळचे अत्यंत जवळचे मित्र होते, त्यांचं नाव डॉक्टर नीलकंठ कल्याणी. पवार साहेबांनी सांगितलं की कल्याणी साहेब, तुमच्याकडे एक स्वतःचं खाजगी विमान आहे, ते विमान तुम्ही थोड्या वेळासाठी मला द्या. कल्याणी साहेबांनी सुद्धा ही विनंती मान्य केली आणि त्यांचं खाजगी विमान हे पवार साहेबांना थोड्या वेळापुरतं दिलं. पवार साहेबांनी काय केलं तर या नाटकातल्या पहिल्या पंचवीस कलाकारांना या विमानामध्ये बसवलं आणि या पंचवीस कलाकारांना विमानानं पुण्यावरून मुंबईला घेऊन जाण्याचं काम केलं आणि नाटकाच्या सामानाचा एक ट्रक हा जुन्या पुणे मुंबई हायवेनं मुंबईकडे घेऊन जाण्याचं काम केलं. आंदोलनकर्त्यांनी हा ट्रक पकडला, पण ट्रक पकडल्यानंतर मात्र आंदोलनकर्त्यांना ट्रकमध्ये कलाकारच दिसले नाहीत. सगळं सामानच सामान त्या ट्रकमध्ये दिसलं, पण त्याच वेळेस कलाकार मात्र त्या आंदोलनकर्त्यांच्या डोक्यावरून म्हणजे पुण्यावरून मुंबईला विमानानं घेऊन जाण्याचं काम पवार साहेबांनी केलं. हे सगळे कलाकार मुंबईला पोहोचले, मुंबईवरून बर्लिनला गेले आणि बर्लिन फेस्टिवलमध्ये हे नाटक सादर केलं. एवढंच काय, पण युरोपमध्ये पस्तीस ठिकाणी या नाटकांचं प्रयोग करून हे नाटक मोठ्या प्रमाणावरती प्रसिद्ध झालं. पवार साहेब राजकीय कुरुक्षेत्रातले महानायक आहेत. आपल्या डावांनी आणि प्रतिडावांनी पवार साहेबांनी प्रतिस्पर्ध्याला कसं गार केलं हे आपण ऐकलं आहे. पण पवार साहेबांनी कलेला, कलाकाराला आणि साहित्याला सुद्धा कशा प्रकारे साथ दिली हेच या उदाहरणाच्या माध्यमातून आपल्याला स्पष्ट होतं. पवार साहेबांसारखा नेता राजकारणामध्ये कितीही धुरंधर असला तरी हा नेता कलेला जपणारा एक कलासक्त नेता आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवा. लाईकला चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.